नाती लहान होता माझ्या, युएसए मध्ये आहेत माझ्या नाती, तिथून मला म्हणायच्या फोनवरनं, अलकाजी मला पुरी आणि खीर आणि भेंडीची भाजी पाठव. <laughs> म्हटलं फोनवरनं कसे हो तुम्ही? आज तुम्ही करटुल्याची भाजी आणि भाकरी एन्जॉय करा माझ्याबरोबर. नमस्कार, मी अलका जोशी आणि आज आपण करटुल्याच्या भाजीचं प्रत्यक्ष दाखवणार आहोत. करटुल ही अत्यंत साधी भाजी आणि भिल्ल लोकांची भाजी आहे ती. भिल्ल लोकांचे ते त्यांच्या इथे मिठाशिवाय काहीच नसतं. ह्याच्यामध्ये म्हणजे एक चार पाच वेळेला खाली तरी वर्षभराची एनर्जी ह्याच्यामध्ये आहे. आम्ही माझी आम्ही सहा भाऊ बहीण, तीन भाऊ तीन बहिणी, त्यातली मी मधली मधली बहीण असल्यामुळे मोठी बहीण सुटून जायची सर्व्हिस करायची म्हणून धाकटी म्हणून धाकटी सुटून जायची, मग स्वयंपाक माझ्या माती यायचा <laughs> आणि मी तो करायची, कारण मला चांगलं खायला आवडायचं. मला ते काही कमी जास्त झालेलं चालायचं नाही मला, आणि अजूनही चालत नाही. खोबरं पाहिजे म्हणजे पाहिजे, काजू पाहिजे म्हणजे पाहिजे, आणि त्यात काय एवढं एवढं घातलं तर आपल्याच पोटात जातं ना. आणि ते हेल्दी खाणं आहे, वाईट काय. <laughs> ए कॅमेरामन घे.